नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला जबरदस्त खिंडार पडलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडचं इन्कमिंग दिवसेंदिवस वाढत आहे. 40 आमदार, 13 खासदार जरी गेले मात्र कडवट शिवसैनिक आणि कट्टर शिवसैनिक अजूनही ठाकरे आणि मातोश्री यांच्याशी जुडलेले आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष यांना आयरामानच जास्त संधी द्यायला आवडतं असं दिसून येतं आहे. सत्ता मिळवणे हेच एक ध्येय भारतीय जनता पक्षाचं असल्यामुळे शिंदेगट फोडून आपल्याकडे घेतला, अजित पवार गट फोडून आपल्याकडे घेतला. ज्या अजित पवारांच्या विरोधात लढले त्या अजित पवारांनाच राज्याचा उपमुख्यमंत्री करून अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे दिल्यामुळे प्रचंड नाराजी आहे. तर निष्ठावंत आणि जुने खडसे हे मात्र सोडून गेले. गिरीश महाजन यांच्या जिल्ह्यामध्ये अंतर्गत संघर्ष हा चालूच आहे आणि त्याचमुळे या ठिकाणी आता भारतीय जनता पक्षाकडून उन्मेष पाटील यांना तिकीट मिळेल की या ठिकाणी आता रक्षा खडसे यांना मिळेल, या सगळ्या गोष्टी बाजूला असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये महत्त्वाचा एक पक्षप्रवेश झाला आणि तोही थेट भारतीय जनता पक्षाला खिंडार पडून या ठिकाणी ॲडव्होकेट ललिता पाटील यांचा हजारो कार्यकर्त्यांसह काल मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन पक्षप्रवेशांची चर्चा झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जळगाव जिल्ह्याच्या त्या लोकसभेच्या उमेदवार असतील, त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मोठं खिंडार पडलं हे मात्र निश्चित. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.